आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
Tasgaon Kavathemahankal विधानसभा मतदारसंघाच्या विकास कामांसाठी एक कोटी वीस लाखांचा निधी मंजूर. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा वार्षिक योजनेतून निधी मंजूर. tasgav kavathemahankal विधानसभा मतदारसंघात विकास कामांसाठी एक कोटी वीस लाख रुपयांचा निधी महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी sangli जिल्हा वार्षिक योजनेमधून मंजूर केलेला आहे. निधी मंजूर करण्यासाठी भाजपचे किसान महामोर्चा प्रदेश महामंत्री संदीप गिड्डे पाटील, भाजपचे sangli जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे यांच्या प्रयत्नाने निधी मंजूर झाला आहे. tasgav kavathemahankal विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामे करण्यासाठी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील, भाजपचे sangli जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे यांनी sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे पाठपुरावा केलेला होता. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी kavathemahankal तालुक्यातील नरसिंहगाव येथील स्मशानभूमी, आर सी सी शेड व भिंतीचे कंपाऊंड व इतर सोयीसुविधा पुरविणे या कामांसाठी वीस लाखांचा निधी मंजूर झाला आहे. बनेवाडी येथील स्मशानभूमीकडे जाणारा आर सी सी रस्ता तयार करणे या कामासाठी दहा लाखांचा निधी मंजूर झाला आहे. ढालेवाडी ते ढालगाव रस्ता सुधारणा करणे या कामासाठी वीस लाखांचा निधी मंजूर झाला आहे. kavathemahankal ते धुळगाव रस्ता सुधारणा करणे वीस लाखांचा निधी मंजूर झाला आहे. tasgav तालुक्यातील सावर्डे गावातील सिद्धेश्वर मंदिर ते प्रभाकर आडके यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता तयार करणे या कामासाठी दहा लाखांचा निधी मंजूर झाला आहे. सावर्डे गावातील संदीप माळी गिरणीपासून समाधान साळुंके यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता तयार करण्यासाठी दहा लाखांचा निधी मंजूर झाला आहे. राजापूर गावातील अंगणवाडी ते शांताराम शेवडे यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता व बंदिस्त गटार करणे या कामासाठी दहा लाखांचा निधी मंजूर झाला आहे. योगेवाडी ते कर्ली फाटा रस्ता सुधारणा करणे व सीडी वर्क बांधणे या कामासाठी वीस लाखांचा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती भाजपचे sangli जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे यांनी दिलेली आहे.
sangli जिल्ह्यातील विकास कामांसाठी मुख्यमंत्री devendrafadnavis, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला असून tasgav कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामे करण्यासाठी भाजप पक्ष सक्षमपणे काम करणार आहे. tasgav कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या योजनेतून भविष्यात देखील विकास कामे करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर होणार आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी माहिती देखील संदीप गिड्डे पाटील व मिलिंद बापू कोरे यांनी के के मराठी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.